प्रधानमंत्री किसान योजना. तर शेतकरी मित्रांनो, पिएम किसान योजनेचा एकोणीस हप्ता कधी व किती व किती तारखेला येणार हे संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये येणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून टाका. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की आपल्याला दर चार महिन्याला दोन हजार रुपये अशी हप्ता तुमच्या खात्यावर पडतो, ते बी पी एम किसानचा. त्यानंतर तुम्हाला बारा महिन्याचे सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर पडतात. तर शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजेच की आता तुम्हाला वर्षाला नऊ हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला आता येणारा हप्ता तुमच्या खात्यावर किती येणार आहे, तर तीन हजार रुपये हप्ता हे तुमच्या खात्यावर येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता येणारा काळ हे म्हणजे की वाढत चाललेला आहे. पी एम किसान असो, नमे नमो शेतकरी असो, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कोणत्या शेतकरी योजना असो किंवा इतर योजना असो, समजा योजनामध्ये या केंद्र सरकारने वाढ करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ही आहे पिएम किसान योजना. तर पिएम किसान योजनामध्ये मित्रांनो, आधी म्हणू लागले की पंधरा हजार रुपये मिळणार, पण ते हे खोटी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण की तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार आहेत. कारण की तुम्हाला वर्षाला म्हणजे की चार महिन्याला दोन हजार रुपये मिळत होते, तर तुम्हाला वर्षाकाठी सहा हजार रुपये मिळत होते. तर आता चार महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि वर्षाला नऊ हजार रुपये असे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी ऐकून तुम्हाला कशी वाटले कमेंट करून टाका आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लगेच शेतकरी मित्रांना शेअर करा. पण मित्रांनो, ही राहिली पैसे मिळण्याची गोष्ट, पण ही कधी मिळणार आहेत? तर मित्रांनो, एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी या दरम्यान तुमच्या एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यावर पडू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी त्यांना हा अठरावा हप्ताही मिळाला नाही, तर अठरावा हप्ता बी त्या एकोणीसवा हप्त्यासोबतच मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, अठरावा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपयेच मिळू शकतो, कारण की तुमचा अठरावा हप्ता तीन हजार रुपये मिळणार नाही. जे शेतकऱ्यांचे पात्र आहेत, म्हणजे की ज्या शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता मिळणार आहे त्यांनाच हा तीन हजार रुपये हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अठरा हप्ता मिळाला नसेल तर अठरावा व एकोणीसवा दोन्ही मिळून पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि जर तुम्हाला अठरावा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. ही तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.